बेटा तू कितवीला आहे?
सहावीला.
सहावीला आहे. बर, एक सहावीचा पाडा म्हण, सहावीचा पाडा म्हणून दाखव ना.
नाही येत मला.
बरं, आपल्या जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत
तीन.
ते पण नाही माहिती. आपल्या जिल्ह्याचे खासदार साहेब कोण आहे? आपल्या मतदारसंघाचे आमदार साहेब कोण आहे?
माहिती नाही.
हा? ते पण नाही माहिती. बस बस बैस बेटा, याला इथं बसवा. कान खोलून ऐका, प्रत्येक गावात मी दाखवतोय माझ्या मतदारसंघात हे कशाचं लक्षण आहे माहिती आहे? सरकार आमच्या शिक्षकांना प्रत्येक गावात जिल्हा परिषदच्या शिक्षकांना माझ्या मतदारसंघाचं सांगतो मी, किती पगार देतो आम्ही? किती? हा, एक लाख ऐंशी हजार, एक लाख, दीड लाखापर्यंत पोहोचले. आणि त्याच जिल्हा परिषदच्या शाळेचे शिक्षक माझ्या मतदारसंघातले, त्यांचे मुलं मुली कुठं शिकतात? कुठं शिकतात? प्रायव्हेट शाळेत. त्या प्रायव्हेट शाळेच्या मास्तरांना किती पगार आहे? दहा हजार, आठ हजार, बारा हजार, डोक्यावरून पाणी गेलं पंच पंधरा हजार, बरोबर आहे? पंधरा हजार. मला सांगा, मी जेव्हा बोललो, तुम्हाला माहिती आहे हा मुलगा एकटा नाही आहे. मी जिल्हा परिषदच्या शाळेत शिकलेलो आहे. आम्हाला अपडाऊन माहित नव्हतं. ते शिक्षक आमच्याच गावात राहायचे मुक्कामाला. माझ्या मतदारसंघामध्ये सगळे शिक्षक त्याच गावात राहतात असं दाखवून अपडाऊन करतात, बरोबर आहे? कुणाच्या गावात शिक्षक मुक्कामाला राहतात? हात वरती करा बरं. कुणाच्या गावात शिक्षक मुक्कामाला राहत नाही? हात वरती करा बरं. राहत नाही. हात वरती करायला कळ लागते का? खरं जे असेल ते सांगा. दोन्ही वेळेला हात वरती करणार नाही का? काहीतरी करा. राहत नाही, ठीक आहे. तुम्हाला माहिती आहे दर महिन्याला ते त्याच गावात जिथे त्यांची नोकरी आहे तिथंच मुक्कामी राहतो असं कागद दाखल करतात जिल्हा परिषदला आणि आपला पगार उचलतात माझ्या मतदारसंघामध्ये. बरोबर आहे? म्हणजे मास्तर काय शिकवतात? खोटं बोलू नये, चोरी करू नये, खोटे कागदपत्र बनवू नये. तेच जर असं करत असतील ताई, आमच्या पिढ्याचं काय होणार? नाही ऐकणार मी. आत्ता जे माझ्या समोर आलेत ना ते त्याच्याच करता आलेत. माझं म्हणणं सिंपल आहे. जर माझा खराच मुलगा, मी बीकॉम एमबीए केलेला मुलगा आहे, मला व्हिडिओकॉनचा कॉल होता, चौऱ्याण्णव पंच्याण्णवची गोष्ट, मी एमबीए केलेलं आहे, जिल्हा परिषदमधून शिक्षण घेतलेलं आहे. त्यावेळेला मला तीस लाख म्हणजे आजच्या हिशोबाने साडेआठ कोटी रुपये वर्षाचा इतकं पॅकेज असलं असतं मला. आज त्या पदावर मी गेलो असतो. आणि आज काय हालत आहे, आमचा पंचवीस वर्षाचा मुलगा जो पदवी घेतो पदवी घेतो आणि त्याला उपजीविकेचं साधन मिळत नाही. ज्यांचं एज्युकेशन चांगलं आहे प्राथमिक, तो आज कमीत कमी दीड लाख रुपये महिन्याचं उपजीविकेचं साधन निर्माण करतो. त्यांचे सगळ्यांचे मुलं प्रायव्हेटमध्ये, म्हणजे मी समजा माझ्या दुकानामध्ये गहू ठेवला दीडशे रुपये किलो उदाहरणार्थ, तो मी घरात खात नाही, आठ रुपये किलोचा गहू आणून खातो. अशी अवस्था झाली. शिक्षक हे स्वतःचे मुलं त्यांच्या स्वतःच्या वर्गात टाक, कारण सावकार्या प्लॉटिंग काय काय करतात. माझं त्यांचं वैयक्तिक आयुष्यात काही म्हणणं नाही, पण माझ्या मतदारसंघामध्ये तुम्हाला क्वालिटीचं दर्जेदार शिक्षण द्यावंच लागेल. माझा चॅलेंज आहे, पुढच्या एक वर्षाच्या आत जिल्हा परिषदच्या शाळा मी स्ट्रॉंग करून दाखवेल. तुमची पुढची पिढी आता बर्बाद नाही होणार. हे जे मुलं आहेत ना त्यांना खटाखट खटाखट सगळं बोलता येईल, त्यांना चांगला अभ्यास येईल. मी सांगतोय दर्जेदार शिक्षण देईल. प्रायव्हेट शाळेत आम्ही का मुलं टाकायचे? प्रायव्हेट शाळेत टाकायला आमच्याकडे फीस कुठून येणार? आम्ही आमचं घर बरोबर चालवू शकत नाही तर हे चालवणार कुठून? आणि म्हणून सगळ्यात महत्वाचा दोन बाबी मी बोललो, एक तर शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी, आणि दुसरा महत्वाचा मुद्दा काय होता? शिक्षण. जर ज्याचं शिक्षण चांगलं आहे, जपानमध्ये काही जमिनीतून काही उगवत नाही, जमिनीतून काही उगवत नाही, पण त्यांचं शिक्षण चांगलं आहे म्हणून ते जगावर राज्य करतायत. तुम्ही ही गोष्ट साधी समजू नका. मला तुमचा, मी तुम्हाला का बोलवलं, पुढचे पाच वर्ष मला तुमचा सहभाग पाहिजे. तुम्ही सांगाल बम तुला तीनदा निवडून दिलं, चौथ्यांदा पण देणार आहे. अजून काय सहभाग पाहिजे? सहभाग असा पाहिजे, जेव्हा मी पाण्याचा प्रश्न उचलला आणि माझ्या विरोधामध्ये इतकं कुभांड रचलं गेलं, माझ्या जीवाशी खेळलं गेलं. मी जेव्हा शिक्षणाचा मुद्दा उचलला, चाळीस हजार शिक्षकांनी मोर्चा काढला संभाजीनगरच्या आमखास मैदानाला, आणि त्याचं नेतृत्व कोणी केलं? जे आता माझ्या समोर उभे आहेत ना, माहिती तुम्हाला, माझ्या समोर जे उभे आहेत ते किती वर्षापासून आमदार आहे? किती वर्षापासून आमदार आहे माहिती का? मी पंधरा वर्षापासून आमदार आहे. ते किती वर्षापासून आमदार आहे? सतरा वर्षापासून आमदार आहे सलग. आणि सलग सत्तेमध्ये ते. तुम्हाला माहिती तरी आहे का की आपल्याकडे सतरा वर्षापासून मराठवाड्याचे पदवीधराचे आमदार आहेत म्हणून? पाच टक्के लोकांना पण माहित नाही.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.